तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
तुम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहात का? किती तारखेला तो प्रवेश आहे?
9 तारखेला याच ठिकाणी मातोश्रीवरती माझा प्रवेश आहे. आज प्राथमिक चर्चा सगळ्या साहेबांबरोबर पार पडल्या आणि त्याच्यामध्ये साहेबांनी 9 तारीख दिलेली आहे. 9 तारखेला मातोश्री या ठिकाणी माझ्या समर्थकांसह प्रवेशासाठी येणार. मी आता पक्षप्रवेश तर केलेला आहे, बाकीच्या पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत ते साहेब ठरवतील, पण मी परत एकदा स्वगृही परततो. शिवसेना अध्यक्षाची भेटच घेतली आहे, साहेबांची भेट घेतली आहे आणि 9 तारखेला मी प्रवेश करतो. वंचित सोडण्यामागचं कारण असा तर ते निकाल तुम्हाला सर्वांना माहिती आहे, परंतु मी वंचितमध्ये गेलो होतो. वंचित मतदारांनी मला स्वीकारलं नाही, त्यामुळं मला असं वाटतं की त्यामुळं मी बाळासाहेबांसोबत बोललो सुद्धा होतो की जो मताचा टक्का होता पुण्यामध्ये, तो जो हवा होता तो झाला नाही, त्यामुळे मी शिवसेनेमध्ये प्रवेश करतो. माझी सुरुवात ही शिवसेनेपासून आहे. मी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो, शिवसैनिक होतो, शाखा प्रमुख होतो. मी अगदी 2006 पर्यंत कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा शिवसेनेचा उपविभाग अध्यक्ष पण होतो. त्यामुळं माझा परतीचा प्रवास हा परत एकदा शिवसेनेकडे झाला. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझे सगळे सहकारी आहेत आणि त्यामुळं मला वाटतं की यावेळेस पुणे महानगरपालिका असेल किंवा आत्ताच्या विधानसभा असेल, याच्यामध्ये एकंदर तुम्हाला पुणे शहरामध्ये एक कडवं आव्हान आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून आम्ही उभं केलं. पुण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 10 नगरसेवक आहेत, त्यामुळं पुण्यामध्ये शिवसेनेची ताकद अगदी सुरुवातीपासून आहे. नाही, उद्धव साहेबांनी मी स्वगृही परतल्याबद्दल माझं अभिनंदन केलं की उशीर केला, पण उशीर मला वाटतं की मी उशीर केला. मी सुरुवातीलाच मागच्या 2-3 महिन्यापूर्वी सुद्धा राऊत साहेबांना भेटलो होतो आणि त्यामुळं मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांनी सांगितलं नाही, मी बोललो होतो त्यांच्यासोबत. मला 2 पर्याय आहेत, मी खडकवासला विधानसभा सुद्धा करू शकतो, हडपसर सुद्धा करू शकतो, दोन्ही पर्याय आहेत.
मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी सुरुवातीपासून मी वयाच्या 18व्या वर्षी शिवसेनेचा शाखाध्यक्ष होतो आणि मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत 2006पर्यंत मी शिवसैनिक होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेच्या नगरसेवक माझ्या भागात निवडून आलेले आहेत. शिवसेनेची एक ताकद अगदी सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या 16-17 वर्षाच्या कालावधीमध्ये भले त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता, म्हणजे पूर्वेताई होत्या, आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण पुण्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची स्वतःच्या फायद्यासाठी वसंत मोरेंनी कधीच राजकारण केलं नाही. जी लोकांची पब्लिक डिमांड आहे, कारण मला वाटतं की येणारी जी लोकसभा झाली ही लोकसभा मला लढणं गरजेचं होतं, कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिकडून मला सांगण्यात येत होतं की निवडणूक लढायची, निवडणूक लढायची. मला एकट्याने सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं, माझा मतदारसंघ नव्हता, तरी सुद्धा मला 34,012 लोकांनी मला पुणे शहरात मतदान केले. म्हणजे मला पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये 34,000 लोक वसंत मोरेंना मतदान करू शकतात हे मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवलं. त्यामुळे मला वाटतं की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवतात. त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे त्या ठिकाणी मी आलो. मी सुरुवातीला सुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो 2006ला, त्यावेळेस सुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. जो जनतेच्या हितासाठी, जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील, परंतु आता हातोड्याबरोबर मशाल सुद्धा हातात असेल. पुणे शहरामध्ये शिवसेना स्ट्रॉंग आहे. 10 नगरसेवक शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये जर तुम्ही पाहिलं 2009च्या अगोदर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असेल, मावळ मुळशी असेल, या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे aamdar पुणे शहरामध्ये होते. त्यामुळे पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या आउटस्कटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची परत एकदा संधी मिळाली. माझ्यासोबत ज्या 12 मार्चला ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले ते सर्व पदाधिकारी माझ्यासोबत 9 तारखेला येतात.
Doctor DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच 10वी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.